कोयना धरणातून तब्बल अकरा हजार चारशे क्युसेक विसर्ग सुरू. धरणाचे वक्र दरवाजे साडेतीन फुटांनी उचलले. संगमनगर जुना पूल पाण्याखाली, नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असून धरणात तब्बल सव्वीस हजार चारशे आठ क्युसेक पाण्याची आवक होत आहे. सध्या धरणात सत्याहत्तर पॉईंट सव्वीस टी एम सी पाणीसाठा झाला असून पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणाच्या पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर तर धरणाच्या सहा वक्र दरवाजातून नऊ हजार तीनशे क्युसेक असा एकूण अकरा हजार चारशे क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू करण्यात आला आहे. काल कोयना धरणाचे दरवाजे दीड फुटाने उचलून तीन हजार चारशे विसर्ग सुरू करण्यात आला होता. आज ते दरवाजे साडेतीन फुटांनी उचलून अकरा हजार चारशे क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे कोयना नदीची पाणी पातळी वाढली असून कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असून कोयना धरणात पाण्याची मोठी आवक होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.